नमस्कार बालमित्रांनो, संस्कार कथा या कथेमध्ये आपल्याला आज दुसरी कथा पाहायची आहे, यशाची गुरुकिल्ली. चला तर मग पाहूया. एक मनुष्य गावात भरणाऱ्या आठवड्याच्या बाजारातून खरेदी केलेले ताकाने भरलेले गाडगे डाव्या हाती तर तुपाने भरलेले गाडगे उजव्या हाती घेऊन घराकडे चालला होता. तेवढ्यात त्याला समोरून येणारा एक थोर साधू भेटला. नुसते मस्तक वाकवून नमस्कार करून तो मनुष्य त्या साधू महाराजांना म्हणाला, साधू महाराज, आपण माझ्या संगे माझ्या घरी येता का? ज्यायोगे माझं जीवन यशस्वी होईल असा गुरुपदेश मला आपल्याकडून घ्यायचा आहे. यावर साधू महाराज म्हणाले, गुरुपदेशासाठी धार्मिक विधींचे नुसते उडंबर माजवून व त्यानंतर शिष्याच्या कानात एखादा मंत्र सांगून त्यांचे जीवन यशस्वी होत नाही. मी तुझ्या हाती यशाची गुरुकिल्लीच देतो, पण तत्पूर्वी तू माझ्या एका प्रश्नाचे उत्तर दे. कोणता प्रश्न आपण मला विचारू इच्छिता महाराज? असे त्या माणसाने विचारले असता साधू म्हणाला, असं समज की आता या बाजारातील गर्दी कमालीची वाढली आहे आणि तुझ्या दोन हाती असलेली दोन गाडगी घेऊन त्या गर्दीतून वाट काढणे तुला अशक्य झाले, तर तुझ्या हातातील दोन गाडग्यांपैकी कोणते गाडगे तू फेकून देशील आणि कोणते गाडगे अतिशय सांभाळून तू तुझ्या घरी नेशील? अर्थातच मी ताकाने भरलेले गाडगे कुणाला तरी देऊन किंवा फेकून टाकीन आणि तुपाने भरलेले गाडगे घट्ट धरून घरी नेईन. यावर तो साधू महाराज म्हणाले, मग त्याचप्रमाणे जर तू फालतू वा कमी महत्त्वाच्या गोष्टीतून आपले लक्ष काढून महत्त्वाच्या गोष्टी साध्य करण्यावर पूर्णपणे केंद्रित करशील तर त्या गोष्टी साध्य होऊन तू तुझ्या आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी होशील. कशी वाटली आजची गोष्ट बालमित्रांनो? आपणही त्या साधू महाराजांनी सांगितलेल्या यशाच्या गुरुकिल्लीप्रमाणेच वागूया. चला तर मग, जर गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक मला व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन देतो. धन्यवाद.